प्रत्येकाच्याच आयुष्यात ना काही महत्त्वाची माणसं असतात, ती आपल्याला आपल्या आयुष्याच्या कठोर परिस्थितीमध्ये, आपल्या आयुष्याच्या एकदम खडतर वळणावरती आपल्यासोबत उभी राहतात आणि नुसती उभी राहत नाही तर ती खंबीरपणे आपली साथ देतात. अशीच काही व्यक्तिमत्व ज्यावेळेस शरद पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळेस शरद पवारांना अशी एक दोन व्यक्तिमत्व लाभली. त्यातलं हे व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शरद पवारांसारखीच काँग्रेसमध्ये ते, ते होते आणि त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सरपंच पदापासून केली आणि पुढे ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खासदार राहिले. ते व्यक्तिमत्व म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. यांनी आपल्या डोणगाव या गावामध्ये एकोणावीसशे सदुसष्ट ते एकोणावीसशे एकोणऐंशी अशी तेरा वर्ष ते गावचे सरपंच राहिले आणि ह्या त्यांच्या सरपंच पदावर कार्यरत असताना त्यांनी नुसतं गावापुरतं मर्यादित न राहता तालुका स्तरावर आजूबाजूच्या गावांमध्ये असलेल्या आपल्या सहकाऱ्यांबरोबर त्यांनी आपला संपर्क वाढवला आणि सहकाऱ्यांशी चर्चा करत तालुका स्तरावर लोकांच्या काय समस्या आहेत, आजूबाजूच्या गावांमधल्या लोकांच्या काय समस्या आहेत आणि अशा काय गोष्टी आपण तालुका स्तरावर करू शकतो ज्यामुळं आजूबाजूच्या गावांचा, ग्रामपंचायतींचा आणि एकंदरीत तालुक्याचा विकास होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कुणी केल्या असेल तर ते म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं, या सगळ्या लोकांशी असलेला आपला त्यांचा चांगला मजबूत संपर्क आणि लोकांशी त्यांच्याप्रती जुडलेली नाळ, ह्या सगळ्या गोष्टींमुळं ते पुढं गंगापूर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. त्याचबरोबर ते गंगापूर तालुका शिक्षण समितीचे सरचिटणीस राहिले दहा वर्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष देखील ते राहिले. आणि पुढं ज्यावेळेस शरद पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले आणि त्यांनी शरद राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळेस शरद पवारांसोबत काँग्रेसमधनं बाहेर पडणारं व्यक्तिमत्व म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. आणि एकोणावीसशे ऐंशी सालच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं आणि ते खासदारकीसाठी उभा राहिले. पण एकोणावीसशे ऐंशी साली त्यांचा पराभव झाला आणि पुढे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेस संपूर्ण भारतात इंदिरा गांधी यांच्या हत्येमुळे काँग्रेसकडं सहानुभूतीची लाट होती, काँग्रेस पक्षाकडं संपूर्ण देशभरातून सहानुभूती होती लोकांची, या सगळ्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन खासदार निवडून आले. पहिले म्हणजे शरद पवार आणि दुसरे म्हणजे साहेबराव पाटील डोणगावकर. शरद पवार यांनी आपल्या लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये या गोष्टीचा, ह्या त्यांच्या हृदयावर कोरल्या गेलेल्या या घटनेचा त्यांनी उल्लेख केला आहे. आणि त्यात ते सांगतात की सुरुवातीच्या म्हणजे त्यांच्या पक्षाच्या सुरुवातीच्या काळामध्ये साहेबराव पाटील डोणगावकर यांचा किती महत्त्वाचा वाटा राहिला.